आज आपण या व्हिडिओमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच आरबीआयने एक रुपया, पाच रुपये आणि दहा रुपयांच्या नाण्यांबाबतीत एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशाने स्वतःचे चलन बनवण्यास सुरुवात केली. त्यानंतर अनेक नाणी आणि नोटा आपल्या चलनात आल्या आणि गेल्या. आरबीआय रिपोर्टनुसार reserve bank of india दोन, पाच, दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे आणि पाचशे रुपयांच्या नोटा जारी करते. मात्र देशात अनेक ठिकाणी एक रुपयाचे आणि दहा रुपयांचे नाणे व्यवहारात स्वीकारले जात नाही, अशा अनेक तक्रारी समोर येत आहेत. पन्नास पैशांच्या नाण्यांची तर अवस्थाच विचारू नका. किराणा दुकान, पानटपरी, भाजीपाल्याची दुकाने, ऑटो, टॅक्सी व इतर ठिकाणी अनेक दुकानदार, विक्रेते ठराविक डिझाईन असलेली एक, पाच आणि दहा रुपयांची नाणी घेण्यास नकार देत असल्याचे दिसून येत आहे. अशा स्थितीत या एक, पाच आणि दहा रुपयांच्या नाण्यांचे करायचे काय, असा प्रश्न अनेक लोकांना पडला आहे. बऱ्याच लोकांना हे पण माहित नाही की ही नाणी आता चलनात आहेत की नाही. महत्वाचे म्हणजे या सगळ्यावर आरबीआयने स्पष्टीकरण दिले आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने लोकांची ही समस्या व अडचण दूर करण्यासाठी एक ट्विट करून सांगितले आहे की एकाच मूल्याची वेगवेगळ्या डिझाईन्सची नाणी एकाच वेळी चलनात राहतात, कारण नाण्यांचे आयुष्य हे जास्तीत जास्त असते. त्यामुळे ही सर्व एक रुपया, पाच रुपये आणि दहा रुपयांची नाणी वैध आहेत. या कुठल्याच नाण्यांवर बंदी नाही. त्यामुळे ही सर्व नाणी बिनधास्त व न डगमगता स्वीकारा. याशिवाय R B I reserve bank of इंडियाने आपल्या ट्विटमध्ये एक फोटो देखील जोडला आहे, ज्यामध्ये रिझर्व्ह बँकेने नाण्यांबाबत दिशाभूल करणारी माहिती किंवा अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका असा सल्ला देखील दिला आहे. महत्वाचे म्हणजे देशात जारी केलेली सर्व प्रकारची नाणी केंद्र सरकार आणि आरबीआय द्वारे मान्यता प्राप्त आहेत. त्यामुळे सर्व प्रकारची नाणी स्वीकारावीत. जर कोणी व्यक्ती किंवा दुकानदार नाणी घेण्यास नकार देत असेल तर तुम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई देखील करू शकता. व तसेच R B I reserve bank of इंडियाने देशातील सर्व बँकांना जनतेकडून सर्व नाणी स्वीकारण्याचे निर्देश देखील दिले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.